सर्वांना गणेश चतुर्थीच्या
हार्दिक शुभेच्छा. हे आपलं बालाजीचं आरती मंडळ बघा, हा राया आणि यश. हा गणपती बाप्पा
सर्वांना गणेश चतुर्थीच्या
हार्दिक शुभेच्छा. हाय नमस्कार, मी अशोक तुमच्या सगळ्यांना स्वागत करतो आपलं Marathi YouTube channel Ashok Babar फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज गणेश चतुर्थी आहे, सर्वांच्या घरी गणपती बाप्पा आले आणि आता आम्ही सगळे जमा झालो होतो सगळ्यांकडे आरत्या वगैरे करायला. तर आता आपल्याकडे आरतीची सुरुवात होते गणपतीची, तर सर्वांनी आपल्या आरत्या एन्जॉय करा.
मंगल मूर्ती
दुःख हर्ता वार्ता
वारे वारे जन्मा मरणाचे वारी आणि पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
आलिंगन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, आलिंगन अनन्य पूजन भावे ओवाळीन मने नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव विद्या सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्वं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया मोरया चिंतामणी मोरया, मोरया मोरया चिंतामणी मोरया, मोरया मोरया गिरिजात्मका मोरया, मोरया मोरया गिरिजात्मका मोरया.
वैजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेनाकं महिमान सचन्त्र यत्र पूर्वे स्वाध्या सन्ति देवाः.
देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेन नाकं महिमान पूर्वे देवाः.
ॐ राजाधिराजाय प्रसय्यसायिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे.
ॐ राजाधिराजाय प्रसय्यसायिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे.
समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु.
समे कामान काम कामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु.
कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः.
कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः.
ॐ स्वस्ति.
ॐ स्वस्ति.
साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेशं राज्यं महाराजाधिपत्यमयं समन्तपर्याया ईशा सार्वभौमः सार्वायुषान्तादात् परादात् पृथिव्ये समुद्रे पर्यन्ताय एकाणि तत्प्रेष श्लोको वीतो मरुतत्परिवेष्टारो मरुतस्यावसंगृहे आविशितस्य कामप्रिये विश्वे वासवेति.
साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेशं राज्यं महाराजाधिपत्यमयं समन्तपर्याया ईशा सार्वभौम सर्वायुष्यान्तादात पर्यन्ताय एकायति श्लोको आविर्दस्य कामप्रिये विश्वे देवा सभासदेति.
श्री एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्.
गणपती बाप्पा मूर्ती उंदीर मामा की.
जय. अशा प्रकारे आपली गाणेकर भावांकडची आरती झालेली आहे आणि यांचा दीड दिवसाचा गणपती असतो, त्यामुळे आता रात्री जागरण पण असणार यांच्याकडे. आज भजन भोजन सगळं यांच्याकडेच आहे, त्यामुळे रात्री आता मस्त जागरण आहे. तर थोड्या वेळाने आता बाकीच्या आरत्या करू आणि परत यांच्याकडे येऊ भजन करायला. हा, भोजन तर करायचंच आहे ते तर काय. आणि बालाजीचा आपला भजनी मंडळ, आरती मंडळ चाललंय सगळीकडे आता.
जय. हे आपलं बालाजीचं आरती मंडळ आता घाणेकरांची आरती करून चाललं दुसरीकडे आरती करायला. जय. तर आता आपण आलोय प्रसादकडे आरती करायला आणि आता इथे आपल्याला आरती करायची आहे. हे बघा, इथे एकदम एक्सायटेड आहेत आरतीवाले, फुल एक्सायटेड मंडळ, आरती मंडळ फुल एक्सायटेड आहे, हा एनर्जेटिक.
वाट मी पाहे
पंढरपुरी आहे, पुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. हे यो विठ्ठले माझे माऊली, हे यो विठ्ठले माझे माऊली. आता आपण सूर्यवंशीकडची आरती संपवून आता आलो आपण हे सुदेश शिंदेकडे आणि यांच्याकडे पण दीड दिवसाचा गणपती असतो. आता यांच्याकडे आपण सर्व आता मस्त मनोभावी आरती करणार आहोत.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुख करता दुःख हर्ता आरती पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वृक्षे कंठी गळते माळ मुक्ता फळाची.
मोरया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू दिगंबर गुरुगौरा, जय देव जय देव.
हे यो विठ्ठले माझे माऊली,
विठोबाचे राज आम्हा दिवाळी, विठोबाचे राज आम्हा दिवाळी, विष्णुदास रामा.
तर आता आपलं बालाजी आरती मंडळ, आरती आणि भजनी मंडळ आलं ते पंकजदास यांच्या घरी. आणि हे बघा त्यांच्याकडे आलोय आपण. आणि हा बघा स्पेशल वादक बोलावला बोलावला यांच्या घरी आरतीसाठी स्पेशल वादक आढवळे बुवा, यश बुवा, यश बुवा.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती
मोरया
करता दुःख
हर्ता वार्ता विघ्नाची. विठ्ठले माझे माऊली रे, हे ओ विठ्ठले माझे माऊली रे. आलिया गेलिया हाती दाढी निरोप, आलिया गेलिया हाती दाढी निरोप, पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, ओ माझा माय बाप. हे ओ विठ्ठले माझे माऊली, हे ओ विठ्ठले माझे माऊली. राम राम हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया रे बाप्पा मोरया रे,
मोरया मोरया मोरेश्वरा मोरया,
मोरया मोरया.
सिद्धेश्वरा मोरया, मोरया मोरया सिद्धेश्वरा मोरया, मोरया मोरया बल्लाळेश्वरा मोरया, मोरया मोरया बल्लाळेश्वर मोरया. अरे मोरया मोरया वरद विनायक मोरया, मोरया मोरया वरद विनायक मोरया, बाप्पा बाप्पा मोरया, मोरया मोरया बाप्पा बाप्पा मोरया. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आणि आपला आता बालाजी आरती मंडळ थकलंय आता आरत्या म्हणून.
भजनी मंडळ,
हा भजनी मंडळ, आरती मंडळ. आणि आता भजनाच्या आधी भोजनाचा आनंद घेणार आहे.
हॅलो.
आता सगळ्यांनी कॉन्सन्ट्रेट करायचं भोजनावरती, इकडे तिकडे बघायचं नाही.
येस येस. पेट पूजा, पेट पूजा.
हा पहिली पेट पूजा,
पहिली पेट पूजा, मग देवपूजा.
मग देवपूजा.
तर चाललो घरी.
मस्तपैकी जेवणामध्ये डाळ भात, कोबीची भाजी, काळ्या वाटाण्याची उसळ, बटाटा, पापड, जिलेबी. आणि बघा इकडे सगळे आपले मस्त जेवायला बसले. आणि दोघांचं प्रेम बघा, एका ताटात जेवायला बसलेत. हा बघा, हा राया आणि यश. हा आणि हा बघा,
बाबू डाळ आणि इकडे लवकर डाळ. तेव्हा डाळीचं पोट घे.
ह्याच्या ताटात काय नाही, ह्याच्यात भाजी नाही ताटामध्ये, ह्याच्या हा जेवत नाही.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराची.
तिथे नांदतो ज्ञान राजा,
जय जय रघुवीर समर्थ.
जय रघुवीर समर्थ.
वीरं करवावहे तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती.
हो हो.
चला.
सुरू सुरू सुरुवात.